नमस्कार, मी doctor Suresh, Teacher Education Simplified चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पवित्र पोर्टलसाठी अर्ज केलेल्या सर्व उमेदवारांना हा शासन निर्णय माहीत असणं अत्यंत आवश्यक आहे. ज्यावेळेस आपण नोकरीत रुजू होण्यासाठी प्रयत्न करणार आहोत त्यावेळेस या शासन निर्णयाची माहिती आपल्याला असणं गरजेचं आहे. तेरा ऑक्टोबर दोन हजार तेवीसचा हा शासन निर्णय आणि हा त्याचा क्रमांक आहे. आपण हा शासन निर्णय वाचून पूर्णपणे वाचा. त्यातील जो दुसरा क्रमांक आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. तो निर्णयाचा चर्चा फक्त आपण या व्हिडिओमधून करणार आहोत. बघा, आधी च्या नियमानुसार या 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 परिपत्रकानुसार असा उल्लेख होता की विविध टप्प्यांमध्ये जाहिराती येणार असल्याने उमेदवाराची एकदा निवडीसाठी शिफारस झाल्यानंतर असा उमेदवार पुन्हा नव्याने येणाऱ्या जाहिरातीनुसार त्याने अर्ज केल्यास निवडीसाठी पात्र राहील. तुम्हाला समजा सहावी ते आठवी या वर्गासाठी या शिक्षक म्हणून तुम्हाला तुमची शिफारस झाली आणि त्यानंतर दुसऱ्या राऊंडमध्ये दुसऱ्या फेरीमध्ये पुन्हा जागा आली तर पुन्हा तुम्ही त्यावेळेस अर्ज करू शकत होता, अशा पद्धतीचा हा निर्णय आहे. पण या या तरतुदीऐवजी आता काय बदल केलेला आहे तो बघा, आधी पूर्ण वाचून घेऊ. विविध टप्प्यांमध्ये जाहिराती येणार असल्याने उमेदवाराची निवड एकदा निवड झाल्यानंतर असा उमेदवार पुन्हा नव्याने येणाऱ्या जाहिरातीनुसार त्याने अर्ज केल्यास त्याने अर्ज केल्यास निवडीसाठी याच गुणवत्तेनुसार पूर्वी शिफारस झालेल्या गटापेक्षा वरच्या गटातील अर्हतेनुसार पदांसाठी पात्र राहील. उमेदवारास पूर्वी निवड झालेल्या त्याच गटासाठी अर्ज करायचा असल्यास नव्याने चाचणी परीक्षा दिल्यानंतर गुणवत्तेनुसार पुन्हा त्याच गटासाठी पात्र राहील. तर याचा अर्थ आपण समजून घेऊ. याचा अर्थ मला इथे असा उमजतो आहे की समजा तुमचा या या फेरीमध्ये तुमची निवड पहिली ते पाचवी या गटासाठी झाली तर आपण ह्याच फेरीमध्ये वरच्या गटातील अर अर्हतेनुसार पदांसाठी पात्र राहा. तुम्ही जर पात्र असाल तर तुम्ही सहावी ते आठवी आणि नववी ते बारावी या वर्गासाठी सुद्धा तुम्ही याच फेरीमध्ये अर्ज करू शकणार. पण समजा तुम्हाला पहिली ते पाचवी ह्या वर वयोगटासाठी या गटासाठी आत्ता निवड झालेली आहे तर या फेरीमध्ये किंवा पुढच्या फेरीमध्ये तुम्हाला याच पहिली ते पाचवीसाठी पुन्हा अर्ज करता येणार नाही. यासाठी जेव्हा केव्हा पुढची टेट परीक्षा होईल त्या परीक्षेत नव्याने चाचणी परीक्षा दिल्यानंतर त्या परीक्षेत तुमचा जो स्कोर राहील त्याप्रमाणे आपण पुढच्या परीक्षेनंतर अर्ज करू शकाल.